नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला उपयोगी ठरतील असे तांत्रिक घटकावरील काही प्रश्न बघणार आहोत. चला तर बघूया. पहिला प्रश्न आहे, या या व्हिडिओमध्ये तीस प्रश्न आहेत आणि ते पण व्हेरी I am P प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यातून एक दोन प्रश्न येतील एक्झामला. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे, महिला विरुद्धच्या हिंसाचार नष्ट करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा केला जातो? तर पंचवीस नोव्हेंबरला. महर्षी धोंडो महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा महिलांसाठी पुण्यामध्ये कोणती संस्था काढली? तर महिलाश्रम. एकोणीसशे पंधरामध्ये पु पुण्याला महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा महिलांसाठी पुण्यात संस्था काढली, त्याचं नाव आहे महिलाश्रम. त्यानंतरचा प्रश्न, शारदा सदनची स्थापना अठराशे एकोणनव्वदमध्ये शारदा सदनची स्थापना अठराशे अठराशे एकोणनव्वदमध्ये मुंबई येथे कोणी स्थापन केली? तर पंडिता रमाबाई. त्यानंतरचा प्रश्न आहे, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोणत्या रिकॉम्बि रिकॉम्बिनंट लसचे उत्पादन व वितरण करते? तर हेपॅटायटिस बी बीची लस जे डब्ल्यू एच ओच्या सोबत काम करते. कोण? सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया जे रिकॉब रिकॉम्बिनंट लसचे लसचे उत्पादन व वितरण करते. तर कोणती लस आहे ते हेपॅटायटिस बी बी बीची लस आहे. त्यानंतरचा प्रश्न, पित्त हे रिकामी जागा अवयवात तयार होते, ते यकृतामध्ये तयार होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय म्हणजे घटनेवरतील आहे काही प्रश्न, ते आपल्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. कायद्यापुढे सर्व समान आहेत हे भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? ते कलम चौदामध्ये सांगितलं आहे. लिंगाच्या आधारे भेद करण्यास लिंगाच्या आधारे भेद करण्यास मनाई हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? तर पंधरा एकमध्ये सांगितलं आहे, कलम पंधरा एक मूलभूत अधिकारातील. त्यानंतरचा प्रश्न बघा, महिला व महिला व बालके यांच्यासाठी प्रत्येक राज्याद्वारे तरतुदी करण्यात येतील असे भारतीय संविधानातील कोणत्या कलमामध्ये सांगितलं आहे? व काय म्हटलं आहे, महिला व बालके यांच्यासाठी प्रत्येक राज्याद्वारे तरतुदी करण्यात येतील असे भारतीय संविधानातील पंधरा दोन या कलमामध्ये सांगितलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, स्त्री व पुरुषांना नोकरी व सेवा यामध्ये समान संधी असेल, स्त्री व पुरुषांना नोकऱ्यांमध्ये समान संधी व सेवा असेल हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? ते कलम सोळामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू, समान कामासाठी समान वेतन हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात सांगितले आहे? समान कामासाठी समान वेतन हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात सांगितले आहे? तर कलम एकोणचाळीसमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, महिलांच्या प्रसूती सहाय्यासाठी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? तर कलम बेचाळीसमध्ये महिलांच्या प्रतू प्रसूती सहाय्यासाठीची तरतूद दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारा कोणत्याही भारतीय नागरिकाने स्त्रियांची प्रतिष्ठा अपमान होईल असे वर्तन करू नये हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात सांगितले आहे? तर कलम एकावन्न अ क मध्ये सांगितलं आहे. हे मूलभूत कर्तव्यामध्ये येते. नागरिकांनी नागरिकांनी स्त्रियांचे प्रतिष प्र प्रतिष्ठा अपमान होईल असे वर्तन करू नये हे सांगितले कलम एकावन्न अ क मध्ये. त्यानंतरचा प्रश्न, पंचायतीमधील एकूण जागापैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव राहतील असे भारतीय एक तृतीयांश एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव राहतील असे कोणत्या कलमात म्हटलं आहे? तर दोनशे त्रेचाळीस ड मध्ये सांगितलं आहे. दोन एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव पंचायत राज्यामधील एकूण जागापैकी, तर दोनशे त्रेचाळीस ड मध्ये सांगितलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, स्थानिक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के जागा राखीव राहतील म्हणजेच एक तृतीयांश भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगितले आहे? तर दोनशे त्रेचाळीस ट मध्ये. कोणत्या वर्षी त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती करून संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस ड व कलम दोनशे त्रेचाळीस ट नुसार पंचायत राजव्यवस्थेमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण लागू कर म्हणजे केलं आहे? तर एकोणीसशे ब्याण्णवची आहे. तर त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती केव्हाची? एकोणीसशे ब्याण्णवची, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षीचे आहे? तर पहिले राष्ट्रीय बाल धोरण हे एकोणीसशे चौऱ्याण्णवचे आहे. पहिले राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्या सॉरी हां एकोणीसशे चौऱ्याहत्तर हां पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षीचे आहे? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर लक्षात ठेवायचं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर राष्ट्रीय पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षीचे आहे? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पहिले राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तरनुसार कोणत्या कोणत्या खालील व्यक्तीस बालक म्हणून ओळखण्यात येते? म्हणजे ह्या जो पहिला जो राष्ट्रीय बाल धोरण आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या त्यानुसार अठरा वर्षाखालील व्यक्तीस बालक म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे पहिले राष्ट्रीय बालधोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तरची अंमलबजावणी केव्हा झाली? तर सोळा एप सॉरी सव्वीस एप्रिल सव्वीस एप्रिल दोन हजार तेराला अंमलबजावणी झाली. कधी वाचण्यामध्ये गडबड झाली तर या ठिकाणी पी डी एफमध्ये जे लिहिलेलं आहे ते खरं मानायचं. पहिले राष्ट्रीय बालधोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तरची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? तर सव्वीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी अंमलबजावणी झाली. राष्ट्रीय पहिले राष्ट्रीय बालधोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तरची अंमलबजावणी केव्हा झाली? तर सव्वीस एप्रिल दोन हजार तेराला. त्यानंतरचा प्रश्न, पहिले राष्ट्रीय बालधोरणाच्या अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय स्तरावर रिकामी जागा दलाची स्थापना करण्यात आली. तर राष्ट्रीय कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे.
त्यानंतरचा प्रश्न, भारतीय दंडसंहितेतील भारतीय दंडसंहितेतील कलम तीनशे बहात्तर, तीनशे त्र्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर प्रमाणे रिकामी जागा विरोधी कायदे आहेत. तर मुलींची खरेदी किंवा विक्री, बलात्कार मुल म्हणजे मुलीच्या संरक्षणासंदर्भातल्या कलमा आहेत. तर ह्या भारतीय दंडसंहितेतील कलम तीनशे बहात्तर, तीनशे त्र्याहत्तर आणि तीनशे पंच्याहत्तर हे मुलीच्या संरक्षणाची संदर्भातील काय म्हणजे हे कलमे आहेत या कायद्यातील. त्यानंतरचा प्रश्न, जगण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात सांगितले आहे? जगण्याचा अधिकार कलम एकवीसमध्ये दिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, भ्रूण हत्या भारतीय दंडसंहिता कलम दोनशे एकोण दोनशे ब्याण्णव सदोष वध कलम कलम दोनशे भारतीय दंडसंहितामधील कलम दोनशे ब्याण्णवनुसार सदोष दोध सदोष वध, कलम तीनशेनुसार खून खून आहे हां खून आणि कलम तीनशे अठरा तर मु मुलांच्या प्रेताची विल्हेवाट लावून जन्म अडविणे हे सर्व भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अधिकारात येतात? तर जगण्याच्या अधिकारामध्ये येतात, कलम एकवीस अंतर्गत आहेत हे. नंतर त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे शिक्षण हा मूलभूत अधिकार झालेला आहे? शिक्षण हा मूलभूत अधिकार झालेला आहे ते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती अधिनियम दोन हजार दोनच्या ज्याद्वारे शिक्षण हा मूलभूत अधिकार झालेला आहे. प्राथमिक शिक्षण मूलभूत अधिकार सांगणारी कलम एकवीस ए कोणत्या घटना दुरुस्ती भार कोण कोणत्या घटना दुरुस्तीने भारतीय संविधानात समाविष्ट करण्यात आलेली आहे? तर शहाऐंशी घटना दुरुस्ती अधिनियम दोन हजार दोननुसार कलम एकवीस एमध्ये मूलभूत शिक्षण हा मूलभूत अधिकार म्हणून सांगितला आहे. त्यानंतरचा प्रश्न, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना राज्य ठरवील त्या पद्धतीने राज्य निःशुल्क व अनिवार्य शिक्षण देण्याची तरतूद करील असे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात सांगितले आहे? तर कलम एकवीस एमध्ये सांगितलं आहे. सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांना राज्य ठरवील त्या पद्धतीने राज्य निःशुल्क व अनिवार्य शिक्षण देण्याची तरतूद करील, हे भारतीय राज्यघटनेतील कलम एकवीस एमध्ये सांगितलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत सर्व बालकांचे संगोपन व शिक्षण याची तरतूद करण्याचा राज्य प्रयत्न करील असे कोणत्या कलमात म्हटले आहे? तर सहा वर्षा पूर्ण होईपर्यंत सर्व बालकांचे संगोपन व शिक्षण यांची तरतूद करण्याचा राज्य प्रयत्न करील असे कलम पंचेचाळीसमध्ये म्हटलं आहे. हे सुद्धा शहाऐंशीवे घटनादुरुस्ती अधिनियमानुसार अधिनियम दोन हजार दोननुसार हे समाविष्ट करण्यात आले आणि हे कलम मार्गदर्शक तत्वामधील आहे. कलम पंचेचाळीस हे मार्गदर्शक तत्वामधील कलम आहे. त्यानंतरचा प्रश्न, आई वडील व पालक असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी आपल्या सहा वर्ष ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना किंवा पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे कर्तव्य आहे असे कोणत्या कलमात म्हटले आहे? तर कलम एकावन्न हे हे मूलभूत कर्तव्यामधील कलम आहे, लक्षात ठेवायचं. कर्तव्य आहे हे अकरावे कर्तव्य आहे. हे सुद्धा शहाऐंशी घटनादुरुस्ती अधिनियम दोन हजार दोन द्वारे समाविष्ट झालेले हे अकरावे कर्तव्य आहे. आई वडील व पालक असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी आपल्या सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना किंवा पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे कर्तव्य आहे. कलम एकावन्न ए. त्यानंतर दुसरा प्रश्न तयार होतो, त्यामधून तेच तोच आहे, तेच माहिती आहे, फक्त प्रश्न मी थोडा चेंज केली आहे. कलम एकावन्न एनुसार आई वडील व पालक असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी आपल्या सहा वर्ष ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना किंवा पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे कर्तव्य आहे. हे कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले आहे? तर आता सांगितली शहाऐंशी घटना दुरुस्ती अधिनियम दोन हजार दोन, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचे प्रश्न आहे, कलम एकावन्न एनुसार आई वडील व पालक असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी आपल्या सहा वर्ष ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना किंवा पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे मूलभूत कर्तव्य आहे. कितव्या क्रमांकाचे कर्तव्य आहे? तर अकराव्या क्रमांकाचे कर्तव्य आहे. अशा पद्धतीने तीन प्रश्न या एकाच याच्यावर तयार होत आहेत, तीन चार प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न, चौदा वर्षाखालील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचे व त्यांना अशा वया अशा अशा वयामध्ये कारखान्यात कामावर न ठेवण्याचे आदेश दिले सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या केसमध्ये दिले? तर एम सी मेहता विरुद्ध तामिळनाडू प्रकरणामध्ये निर्णय दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण काही म्हणजे तांत्रिक घटक म्हणजे भारतीय राज्यघटनेतील काही प्रश्न आहेत ना, काही असे वेगळे म्हणजे पाच सहा वेगळे प्रश्न आहेत, तर जे आपल्या अंगणवाडी मुख्यसेविकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे, तांत्रिक घटकामध्ये विचारले जाऊ शकते. कारण महिला व बालकांसंदर्भातल्या ज्या महत्त्वपूर्ण तरतुदी होत्या त्या संदर्भातल्या आपण महत्त्वपूर्ण कलम या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तसा हा हा जो व्हिडिओ आहे हा इतर एक्झामलासुद्धा उपयोगी ठरणारा आहे. धन्यवाद.